नमस्कार, मी सोनाली आणि माझं चॅनल अंदाज आपला आपलामध्ये तुमचं खूप सारं स्वागत. तर आज आपण बघणार आहोत एकदम मस्त तिखट चमचमीत असे ज्वारी बाजरीची धिरडी. करायला एकदम सोपी अशी रेसिपी आहे. ज्यांना ज्वारी बाजरी डॉक्टरांनी खायला सांगितली आहे किंवा रोजच्या आहारात घ्यायला सांगितली आहे आणि ज्यांना भाकरी करता येत नाही त्यांनी तर हे नक्की ट्राय करून बघा. चला तर लागूया कामाला. लागणारं साहित्य काय काय ते तुम्हाला सांगते. तर मी इकडे ज्वारी बाजरीची एक एक वाटी पिठं घेतलेली आहेत, अर्धी वाटी मी तांदळाची पिठी घेतलेली आहे. जर तुम्हाला कोणत्याही एकाच पिठाची धिरडी करायची असतील तर तुम्ही कुठलंही 2 वाटी ज्वारीचं पीठ घ्या किंवा बाजरीचं पीठ घ्या, पण मी इकडे एक एक वाटी घेतलेली आहे कारण मला मिक्सवाली आवडतात. तर ज्वारी बाजरी एक एक वाटी, अर्धी वाटी तांदळाची पिठी, त्याच्यानंतर एक मीडियम साईजचा कांदा आहे, 3 मी इकडे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. जर तुम्ही कमी तिखट खात असाल तर फक्त 2 घेतल्या तरी चालतील. तसंच इकडे मी कोथिंबीर घेतलेली आहे, चवीप्रमाणे मी इकडे मीठ घेतलेलं आहे, थोडीशी हळद आहे, धण्या जिऱ्याची पूड पण मी थोडी थोडीशी घेतलेली आहे आणि थोडीशी मी इकडे काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला मिक्स करायला लागणार आहे पाणी. बस एवढं साहित्य लागणार आहे. कृतीला आता आपण सुरुवात करणार आहोत. तर आपण काय करूया, सगळी पीठं आहेत ही ह्याच्यात टाकून घेऊया, तसंच कांदा, कोथिंबीर आणि हिरव्यावाल्या मिरच्या. आता आपण ह्याला व्यवस्थित मिक्स करूया आणि नंतर पाण्याने आपण ह्याला भिजवून घेऊया. आता आपण थोडं थोडं पाणी टाकून ह्याला मिक्स करत जाऊया. तर इकडे आपलं बघा बॅटर हे तयार झालेलं आहे आणि ह्याची कन्सिस्टन्सी बघा घावणपेक्षा घट्ट आहे आणि आंबोळीच्या पिठापेक्षा म्हणजे डोशाच्या पिठापेक्षा हे थोडंसं पातळ आहे. हे बघा, तर एवढ्या ह्याच्यासाठी मला 3.5 वाट्या पाणी लागलेलं आहे. चला तर मग आता आपण धिरडी करायची सुरुवात करूया. चला तर मग इकडे आपला तवा तापलेला आहे, गॅसची फ्लेम ही मी मीडियम ठेवलेली आहे. थोडंसं आपण तेल लावून घेऊया आणि हे बघा ह्याला परत एकदा व्यवस्थित मिक्स करा. बस आता आपण ह्याला झाकण लावून शिजवून घेणार.
थोडंसं वरून आपण ह्याला तेल लावून घेऊया. आणि हे बघा किती सुंदर असं दिसत आहेत. आता आपण खालच्या साईडने देखील ह्याला असंच भाजून घेऊया. चला तर मग खालच्या साईडने देखील हे व्यवस्थित भाजलं गेलं आहे. हे बघा, आता आपण काय करूया, ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. हे बघा किती सुंदर दिसतोय. आणि असेच आपण बाकीचे सगळे करून घेणार. चला तर तुम्ही बघतच असाल इकडे आपली मसालेवाली धिरडी ही तयार झालेली आहे. हेल्दी आहेत, टेस्टी आहेत, मस्तच लागतात आणि पटकन होणारी आहेत. खाणार कशाबरोबर? दह्याबरोबर खाऊ शकता, भाजीबरोबर खाऊ शकता. खाणार कधी? तुम्ही breakfast ला खा, lunch ला खा, डिनरला खा, कधीही खा. हे हेल्दी आहेत त्यामुळे तुम्ही कधीही खाऊ शकता. रेसिपी घरी नक्की ट्राय करून बघा, तुमच्या घरात सर्वांना आवडेल. आवडल्यास एक लाईक तर कराच, पण आपल्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्सबरोबर हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसंच आजपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा. धन्यवाद.